नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण संत कबीरदास यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. कबीर हे उत्तर भारतातील एक सुप्रसिद्ध संत म्हणून प्रसिद्ध आहेत. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ पौर्णिमेला कबीर जयंती असते. संत कबीरदास हे भक्तिकाळाचे एकमेव कवी आहेत, ज्यांनी आपले संपूर्ण जीवन समाज सुधारणेच्या कार्यात व्यतीत केले. कबीर हे कर्मभिमुख कवी होते. त्यांचा उल्लेख त्यांच्या कृतीत आढळतो. समाज आणि समाजाच्या कल्याणासाठी कबीर यांचे संपूर्ण जीवन उल्लेखनीय आहे. प्रत्यक्षात कबीर हे जगप्रेमी व्यक्तिमत्वाचे कवी मानले जातात. कबीर यांच्या जन्माविषयी अनेक रहस्य आहेत. काही लोकांप्रमाणे रामानंद स्वामी यांच्या आशीर्वादाने काशी येथील ब्राह्मणाच्या विधवा असलेल्या महिलाच्या गर्भाशयातून त्यांचा जन्म झाला. रामानंद स्वामींनी कबीरदासजींच्या आईला चुकून पुत्रवती होण्याचा आशीर्वाद दिला होता. त्यांच्या आईने कबीरदासांना लहरतारा तालजवळ फेकून दिलं होतं. काही लोक असे म्हणतात की कबीर जन्माने मुस्लिम होते आणि नंतर त्यांनी आपल्या गुरु रामानंद यांच्याकडून हिंदू धर्माचे ज्ञान घेतले. कबीरच्या आई वडिलांविषयी लोकांचे म्हणणे आहे की नीमा आणि नीरू हे बनारसला जात असताना दोघेही विश्रांतीसाठी लहरतारा तालाजवळ थांबले. त्याचवेळी नीमाला कबीरदास जी कमळाच्या फुलामध्ये गुंडाळलेले सापडले. कबीरचा जन्म हा कृष्णाच्या जन्माप्रमाणे मानला जाऊ शकतो. ज्याप्रमाणे कृष्णाला जन्म देणारी आई वेगळी होती आणि संगोपनकर्ता वेगळी होती, त्याच प्रकारे कबीरदासांना जन्म देणारी आणि पोषण करणारी आई वेगळी होती. कबीर अशिक्षित होते. त्यांना धर्मगुरूंचे ज्ञान आणि त्यांचे गुरु स्वामी रामानंद यांच्याकडून मिळाले. संत कबीरदास यांना सुद्धा आपल्या गुरूंकडून शिक्षण घेण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जावे लागले. एकेकाळी रामानंद स्वामींनी केलेल्या सामाजिक दुष्परिणामांविषयी कबीर यांना जेव्हा कळले तेव्हा कबीर त्यांना भेटायला गेले. त्यांच्या दारात पोचल्यानंतर कबीर यांनी त्यांना भेटण्याची विनंती केली. तेव्हा त्यांना कळले की स्वामीजी मुसलमानांना भेटत नाहीत. पण कबीरदास यांनी हार मानली नाही. स्वामीजी रोज सकाळी अंघोळीसाठी पंचगंगा घाटावर जात असत.
स्वामीजींना भेटण्याच्या उद्देशाने कबीरदासजी घाटाच्या वाटेवर झोपायला गेले. स्वामीजी अंघोळीसाठी जात असताना त्यांचे खटाव कबीरदास यांना लागले. स्वामीजींनी राम राम असे म्हणत कबीरदासजींना विचारले, आपण कोण आहात? कबीरदासजी म्हणाले की ते त्यांचे शिष्य आहेत. तेव्हा स्वामीजींनी आश्चर्यचकितपणे विचारले की त्यांनी कबीरदासजी यांना कधी आपले शिष्य बनवले? मग कबीरदासजी म्हणाले की आता जेव्हा त्यांनी राम राम म्हणत त्यांना गुरुमंत्र दिला तेव्हाच ते शिष्य झाले. कबीरचे असे शब्द ऐकून स्वामीजी खुश झाले आणि त्यांनी कबीरदासजी यांना आपला शिष्य बनवले. कबीरदासांच्या घरगुती जीवनाबद्दल बोलायचे तर कबीर यांचा विवाह वनखेड बैरागीची पालिता कन्या लोई बरोबर झाले होते. त्यांच्याकडून कबीरदास यांना दोन मुले झाली. मुलगा कमल आणि मुलगी कमली. कबीरदासांच्या मुलाला कबीरची मते आवडत नाहीत याचा उल्लेख कबीरांच्या रचनेत आढळतो. कबीर यांनी त्यांच्या रचनांमध्ये मुली कमलीचाही उल्लेख कुठेही केलेला नाही. असे म्हटले जाते की कबीरदासांनी काव्य कधीच लिहिले नव्हते, फक्त त्यांच्याद्वारे बोलल्या जात असे. त्यांच्या कविता नंतर त्यांच्या शिष्यांनी लिहिल्या. लहानपणापासूनच कबीर यांना साधू संगत खूप आवडत होती, ज्याचा उल्लेख त्यांच्या रचनांमध्ये आहे. कबीर यांच्या रचनांमध्ये प्रामुख्याने अवधी आणि साधुक्कडी भाषांचा समावेश आहे. कबीर यांना रामभक्ती शाखेचे मुख्य कवी मानले जाते. त्यांच्या रचनांमध्ये गुरु, ज्ञान आणि सर्व समाज आणि भक्ती यांचा उल्लेख आढळतो. मुसलमान व हिंदूंना राम व रहीम ऐक्याची भावना प्रकट केली व उपदेश करीत करीत ते भारतभर फिरले. त्यांचे दोहे अतिशय उच्च प्रतीचे होते. समाजाला समजेल अशा शब्दात त्यांनी उपदेश केला. देवाची आराधना आपल्या मार्गाने दुसऱ्याला त्रास न देत करावी, देव एकच आहेत असे ते सांगत. त्यांच्या एका दोह्यात म्हटले आहे की सहज मिले वो पानी है भाई, मांगने से मिले वो दूध है, खींच के लो तो खून है. अशा परखड शब्दात त्यांनी आपला उपदेश त्यांनी जनतेला दिला. भारतात जन्मलेले संत कबीर यांचा धर्म काय होता याबद्दल काहीही माहिती उपलब्ध नाही. कबीर हे मानव जातीचे, मानवतेचे पुजारी होते.
कुठल्याही प्रकारचा धर्मभेद, पंथभेद, जातिभेद यापलीकडे कबीर पोहोचले होते. या भारत देशातील यच्चयावत समाज एकमताने चालावा, एकजुटीने वागावा म्हणून ज्या महापुरुषांनी आटोकाट प्रयत्न केले, सर्व सुखी व्हावेत, असावेत अशा विचाराने जे आमरण झटले त्यापैकी कबीर हे एक होत. त्यामुळे त्यांना हे हिंदू-मुस्लिम ऐक्याचे प्रतीक समजले जाते. कबीरांनी केलेली राम, कृष्ण, विठ्ठल अशा अनेक हिंदू देवतांवरील पदे उपलब्ध आहेत. कबीर सर्व धर्मांच्या कुंपणापलीकडे असलेल्या परब्रह्मस्वरूप परमेश्वराला जाणत होते आणि त्याबरोबरच हे सर्व जग चालविणारा जो परमेश्वर आहे. या सर्व जगाच्या निर्मितीमागे, या सर्व जगाच्या व्यवहारामागे ज्याची प्रचंड शक्ती उभी आहे तो ईश्वर, तो परब्रह्मस्वरूप पांडुरंग निर्गुण, निराकारी आहे हा त्यांचा विश्वास होता. त्यांच्या म्हणजे परमेश्वराच्या स्वरूपाला कुठलेच बंधन मर्यादित ठेवू शकत नाही. म्हणून कबीरांच्या दृष्टीने सगळे साधू-संत, सगळे देव ह्या त्या एकाच परब्रह्मस्वरूप विठ्ठलाची लेकरे आहेत. सर्व रविदास कबीरांना मोठा भाऊ मानत असत. कबीर पंधराव्या शतकातील संत होते. त्यांनी तत्कालीन रूढींवर प्रहार केले. निर्भीडता हे त्यांच्या ओव्यांचे मुख्य वैशिष्ट्य. तत्कालीन समाजाचे अवगुण त्यांनी अत्यंत परखडपणे दाखवले. या माध्यमातून त्यांनी समाजाला थोतांड आणि अवडंबरातून सोडवण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या ओव्या म्हणजेच दोहे आजही आपल्याला आपल्या सन्मार्गावर चालण्याची प्रेरणा देतात. आयुष्यभर काशीमध्ये राहिल्यानंतर कबीर मगहरला गेले. त्यांच्या शेवटच्या वेळेबद्दल मतभेद आहेत. परंतु असे म्हटले जाते की पंधराशे अठरा च्या सुमारास त्यांनी मगहर येथे अखेरचा श्वास घेतला आणि एक विश्वप्रेमी आणि ज्यांनी आपले संपूर्ण जीवन समाजाला दिले त्यांनी जगाला निरोप दिला. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.